Hello guys, welcome to my Shiv Akshu YouTube channel. तर आजच्या आपल्या व्लॉगचं इंट्रोडक्शन देणार आहे अक्षय धमाले. बोला.
हाय गाईज, कसे आहेत? तर आज आम्ही नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे. तर आज मी शिवानीला काही प्रश्न विचारणार आहे, तर ती त्याचे मला
गेम खेळतोय आपण एक क्वेश्चन आन्सर.
हा तर मी क्वेश्चन आन्सरचा आम्ही गेम खेळणार आहे. तर तुम्ही पाहसाल अख्ख्या ब्लॉगमध्ये की मी तिला काय काय प्रश्न विचारतोय, ती मला काय प्रश्न विचारते, ती कशा पद्धतीने आन्सर देते, मी कोणत्या पद्धतीने आन्सर देतोय, हे तुम्ही पूर्ण ब्लॉगमध्ये पाहसालच.
मारतोय का मला खाली घ्या.
तर मला सांग, माझ्या फेवरेट माझी फेवरेट डिश कोणती आहे?
माझ्याकडे बोंबल. तुझी फेवरेट डिश चिकन आवडतं तुला.
कुछ पता लगा लिया मैंने, अपने दिमाग का इस्तेमाल करके सब कुछ पता लगा लिया।
बरोबर आहे, मला चिकनच आवडतं, हे तिला माहिती आहे. तू विचार.
असे प्रश्न विचारायचे. बरं, काय विचारू मी?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना।
मला सांग, जर मी तुझ्या आयुष्यात नसते तर तू लव्ह मॅरेज केलं असतं का अरेंज मॅरेज केलं असतं?
हम्म. जर तू माझ्या आयुष्यात नसती तर मी लग्न नसतं केलं.
लेकिन सुन के अच्छा लगा।
<laughs>
असं नाही, असं नाही, असं नाही. लग्न प्रत्येकाचं होतं, प्रत्येकाला आयुष्यात लग्न करावंच लागतं. की तुझा प्रश्न काय, लव्ह मॅरेज करणार की अरेंज मॅरेज करणार?
डिपेंड, जर चांगली मुलगी भेटली असती तुझ्यापेक्षा पण तर लव्ह मॅरेज झाला असतं, आणि जर नसती भेटली तर अरेंज मॅरेज झालं असतं.
तेज बन रे हो. चांगली भेटली असते तर लव्ह मॅरेज झालं असतं, नसते भेटले तर अरेंज मॅरेज झालं असतं.
अरेंज मॅरेज झालं असतं.
म्हणजे अरेंज मॅरेज मध्ये तुला चांगली मुलगी नसते भेटली.
तसं नाही सांगते, समजा मला माझ्या लाईफमध्ये जर कोणती मुलगी असती तर लव्ह मॅरेज केलंच असतं ना मी.
गाईज देखो देखो.
बरोबर की नाही?
हा बरं ठीक आहे, आता तुझी.
हम्म. हम्म. जर तुला माझ्यापेक्षा चांगला नवरा भेटला असता तर तू लग्न केलं असतं का?
अरे मग तू भेटला ना, लग्न केलं असतं का? म्हणजे तू असताना का?
माझ्यापेक्षा चांगला, बेटर.
तू असताना का?
नाही, मी नसताना.
नसताना ना, तू माझ्या लाईफमध्ये नसताना ऑफकोर्स केला असतं. समजा आता तू नसताच माझ्या लाईफ, आता हा आहे म्हणून मी याच्याबरोबर लग्न केलं आणि हा परफेक्ट आहे माझ्यासाठी. म्हणजे जसं मी माझ्या नाही का ड्रीममध्ये असं हे केलेलं की मला कसा नवरा पाहिजे, माझ्यासारखाच पाहिजे, म्हणजे तसंच आहे अक्षय. पण हा जर माझ्या लाईफमध्ये नसता तर मी ऑफकोर्स दुसरं म्हणजे नाही का बेटर जर ऑप्शन, बेटर जर मुलगा तर कोणालाही लग्न करायचंच असतं आयुष्यामध्ये, तर याच्यापेक्षा जर चांगला मुलगा असता तर केलाच असता ना.
ठीक आहे.
तू असताना जर विचारलं असतं तर म्हटलं असतं की नाही. <laughs> भेटलं दोन्ही क्वेश्चनचे आन्सर माझे तर ना. काय विचारू, <laughs> काय विचारू तुला मी, काही समजतच नाही. तू मला सांग, तुला माझ्यातलं म्हणजे असं कोणती गोष्ट आहे तुला माझ्यातली जी आवडत नाही?
तू आहे ना, तू थोडस काहीतरी झालं ना तिची करत असते प्रत्येक गोष्टीवर,
<laughs> कशी करत असते?
करत असते,
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
नुसती ओरडून बोलायची सवय हिला. आपण जरी सिरियस जरी किंवा शांत आवाजात बोललो असं ना, पुढचा व्यक्ती कोणत्या इंटेन्शनने बोलतोय, काय बोलतोय, किती आवाज चढून बोलतोय, किती कमी आवाज बोलतोय, ती नाही विचार करत.
पण
ही डायरेक्ट हिचा आवाज डायरेक्ट हाय लेवलला जातो. आणि
पण पण मला सांग, मी चुकल्यावरच बोलते, बरोबर का नाही?
नाही, असं नाहीये, असं नाहीये, असं नाहीये गाईज, असं नाहीये, असं नाहीये, असं नाहीये, असं नाहीये, असं नाहीये, असं नाहीये गाईज,
अदरवाईज बोलत नाही, मी चुकल्यावरच बोलते, अदरवाईज बोलत नाही, मी चुकल्यावरच बोलते. अदरवाईज मला काही वेड नाही लागलेलं, मला काही वेड नाही लागलेलं. याचं चुकतं तेव्हाच मी बोलते, नाहीतर अदरवाईज मला काही वेड लागले काय याला बोलायला.
असं नाहीये गाईज, असं नाही. बोलती बोलती.
जेव्हा याचं चुकतं ना त्यावेळेस बोलते मी, कळलं का? क्लिअर करते.
ओके ठीक आहे. मला सांग, माझ्यातली कोणती तुला गोष्ट आवडते?
आवडते तू आहे ना, जे माझ्यावर इतकं प्रेम करतो ना ते मला जास्त आवडत नाही का. तू म्हणजे जेव्हापासून आपण म्हणजे रिलेशनमध्ये आलो, लग्न झालं, म्हणजे कसं असतं का एकदा लग्न झालं का आधी मुलगा मुलगी रिलेशनमध्ये असतात तेव्हा नाही का खूप प्रेम असतं एकमेकांमध्ये नाही का. मग नंतर लग्न झाल्यानंतर नाही का ते त्यांच्यात चेंजेस होतात, मुलाचं कमी होतं प्रेम वगैरे किंवा असं भांडणं वगैरे नाही, भांडणं होतात आमच्यात थोडीफार,
खोपड़ी तोड़.
खोपड़ी तो साले.
पण नाही का असं असं मुलगी म्हणते की नाही का की पहिल्यासारखं नाही, असं तसं, म्हणजे चेंजेस होतात ना ते आमच्या याच्यामध्ये, म्हणजे आमच्या रिलेशनमध्ये किंवा मॅरेजमध्ये नाही झाले. हे त्याचं जेवढं माझं आधी प्रेम होतं ना माझ्यावरती, तेवढंच आत्ता पण आहे आणि तेवढ्याच प्रमाणात तो प्रेम करतो.
अब पता चलेगा कि मैं कितना चालाक हूं.
मला सांग की तुला माझ्यातली कोणती गोष्ट आवडते?
मला तुझ्यातली ना, तर काय झालं गाईच, आम्ही आमचं रिलेशन आधी लग्नाच्या आधी 4 वर्ष होतं, पण काही प्रॉब्लेममुळे आम्ही वेगळे पण झालो होतो. नंतर परत आमचं पॅचअप झालं. तर हिचा स्वभाव असा आहे की हिचा स्वभाव सगळ्या, म्हणजे मी असं म्हणत नाही की सगळ्या मुलींपेक्षा वेगळा आहे, पण हिचा स्वभाव असा आहे की ही समजून घेती. ही म्हणजे आधीच मॅच्युअर झाली, खूप आधीच नाही का. एखादी मुलगी 10वी 11वी 12वी पर्यंत पण मॅच्युअर नसती, तसं ही आधीच मॅच्युअर झालती.
<laughs> मार दिया.
सॉरी
ए, सुन सुन इधर बेटे, बात सुन.
सॉरी. तर ही आधी असंच मॅच्युअर झालती, नंतर आमचं रिलेशन चालू झालं. ही मला समजून घ्यायची नाही का, मी जरी शूटला गेलो, कुठं बाहेर गेलो नाही का, एका मुलीला अपेक्षा असते मुलाकडून की आपल्याला यांनी भेटावं, आपल्यासोबत टाइम स्पेंड करावा, तसं असं हे समजून घ्यायची मला.
नाही नाही, मध्ये मध्ये ब्रेक झाला ना तर म्हणजे नाही का याला असं वाटलं होतं का मी विसरून गेले असेल नाही का असं तसं, तर असं काही नव्हतं झालं. तर नाही का मी तेव्हा सुद्धा म्हणजे तेवढंच तितकंच करत होते त्याच्यावरती प्रेम, असा विषय.
आणि हिचा स्वभाव खूप चांगला आहे, ही पहिल्यांदा समजून घेती. जर एखादी गोष्ट हिने माझ्याकडे मागितली तर देतो मी हिला, नाही असं नाही, पण जर एखाद्या वेळेस नाहीच पॉसिबल झालं, मला टाइम नाही भेटला की मी शूटवर असेल, घरी टाइमवर नाही येऊ शकतो, एक एक दोन दोन दिवस लागतात मला घरी यायला, तर ही समजून घेते. हा स्वभाव हिचा खूप चांगला आहे. ही गोष्ट हिच्यात चांगली, मला ही गोष्ट हिच्यातली आवडते.
आता तू विचार नाही बोल.
मी तुला आतापर्यंत एवढ्या गोष्टी दिल्या, त्याच्यातली तुला कोणती गोष्ट आवडली? म्हणजे सरप्राईज दिल्या, वस्तू दिल्या, काय XYZ दिला असेल आतापर्यंत मी तुला, त्याच्यातली कोणती गोष्ट आवडते तुला?
आवडली. पहिली गोष्ट यांनी मला बड्डेचा सरप्राईज दिलेला, ते मला खूप आवडलेलं. आणि दुसरी गोष्ट, मला म्हणजे किती पण रात्रीचा असू किंवा काही असू, मला जर इच्छा झाली ना मला चॉकलेट खायची, तर हा तेवढ्या रात्रीची घेऊन येणार म्हणजे येणार. <laughs> ती गोष्ट मला जास्त आवडते. काय विचारू रे आता?
हाताला बोटं किती आहेत तुझ्या?
10. एवढा सोपा प्रश्न विचारला, 10. संपला तुझा आता प्रश्न नाही विचारायचा तो.
हाताला
प्रश्न नाही विचारायचा आता.
हाताला बोटं किती आहेत? 10. तोंडात दात किती?
32.
तुला किती? नाक किती आहे? डोळे किती आहेत?
असे काही असे प्रश्न नाही विचारायचे, लाईफ बद्दल प्रश्न विचारायचे. ही काहीतरी चुत्यापा करते.
हम लोग
आठवत नाही मला आता.
ठीक आहे, चलो मी हिला विचारतो. मी ज्यावेळेस तुझ्या लाईफमध्ये होतो, त्यावेळेस तुझा बेस्ट फ्रेंड कोण होता? एक मुलगा सांग आणि एक मुलगी सांग.
हा, मुलगा आणि मुलगी ना बेस्ट फ्रेंड ना. तसं जर हा जेव्हा माझ्या लाईफमध्ये होता ना तेव्हा माझा बेस्ट फ्रेंड मुलीमध्ये आहे ना प्रेरणा शिंदे म्हणून एक मुलगी आहे, माहिती आहे त्याला. तो ती मुलगी होती. आणि बेस्ट फ्रेंड आहे ना म्हणजे आमच्या कॉलेजचा ग्रुप आहे ना पूर्ण, म्हणजे जेव्हा मी कॉलेजला होते तेव्हा पूर्ण ग्रुप होता, तो पण त्याला माहिती आहे. त्याच्यातला पवन भालेराव हा बेस्ट फ्रेंड होता कॉलेजमधला. म्हणजे तसे बेस्ट फ्रेंड आहेत मला खूप, पण आता सांगायचं म्हटलं तर एक मुलगा सांगायचा म्हणून घेतलं.
ओके ओके.
बेस्ट फ्रेंड विचारायचं असतं. मीच विचारू का तू विचार ना, मला काय आठवतच नाही. माझ्या फॅमिलीबद्दल जर तुला बोलायचं असेल तर तू काय बोलशील?
तुझी फॅमिली म्हणजे अशी खूप छान आहे हिची फॅमिली आणि समजून घेणारी आहे, मुलासारखं जीव लावतात मला. आणि बरंच काही एक्सायटेड घ्या समजून.
म्हणजे यांनी जर कोणता शब्द टाकला ना तर तो पूर्ण होणार म्हणजे होणार नाही का असं?
हा, असंच आहे.
माझ्या दबावाखाली नाही बोलायचं, खरं खरं बोलायचं.
हा, खरंच अशीच आहे हिची फॅमिली.
तुला आवडती ना
एकदम, हा, एकदम फ्री आहे, फ्री माइंडेड सगळे.
फ्री? म्हणजे आमच्या फॅमिलीत सगळे फ्रीली, म्हणजे नाही का मम्मी पप्पा माझा भाऊ वगैरे सगळे आम्ही नाही का एकदम असे, असं वाटणारच नाही का आमच्या घरात किंवा काय, असं एकदम असं फ्रेंडली वातावरण असतं. आणि याला आवडतं म्हणजे ते सगळं. आता तू विचार, म्हणजे हा मला बोललेलं आहे लय वेळा की तुमच्या घरचं नाही का वातावरण असं फ्रेंडली असल्यामुळे मला आवडतं. म्हणजे
तुला माझ्यासोबत कुठं कुठं जायची इच्छा आहे? माझ्यासोबत म्हणजे कुठं कुठं लांब लांब फिरायची इच्छा आहे?
आता बघ, मला ना अशा भरपूर जागी मी सांगते. आता आम्ही अलिबागला तर गेलेलोच होतो लग्नानंतर, आम्ही अलिबागला गेलेलो. तर अलिबागला तर नाही जायचं आता. आता आम्हाला पहिलं गोव्याला जायचं आहे, गोव्याला जायचं आहे. परत मनालीला जायचं आहे, राजस्थानला जायचं आहे. <laughs> मनाली झालं, राजस्थान झालं, केदारनाथला जायचं आहे. आणि जेव्हा आपली पंढरपूरची वारी भेटते ना, तेव्हा मग मला तुझ्यासोबत पायी पायी जायचंय, <laughs> तुला घेऊन जायचंय पायी.
कुठं? पंढरपूरला.
हा, आणि अजून कुठे जायचंय?
ओके.
शिमला.
संपतात का नाही नाव?
शिमला. आणि अजून कुठे जायचंय? अजून बालाजीला जायचंय.
ओके, 7 नावं झाली का?
मला बालाजीला आम्ही दरवर्षी जातो, पण ज्या वर्षी म्हणजे असं फॅमिलीमधले दोघं तिघं दोघं तिघं असं जातात. पण जेव्हा मला मला जायचं होतं ना, तेव्हा नेमकी कोरोना आलेला, त्याच्यामुळे नाही का जायचं कॅन्सल, म्हणजे नाही का तिकीट बुक केलेले सुद्धा कॅन्सल झाले आणि आम्हाला नाही जाता आलं तेव्हा बालाजीला. मग त्याच्यामुळे माझं बालाजी दर्शनच राहिलेलं आहे, त्याच्यामुळे मला बालाजीला जायचं आहे. झालं.
ओके. तू माझ्यासोबत लाईफमध्ये लग्न झाल्यापासून हॅप्पी हॅप्पी आहेस का? लग्न
हा, खूप खूप हॅप्पी आहे मी.
झाल्यासोबत <laughs>
हा, आणि अशीच आयुष्यभर राहणार. म्हणजे याची परिस्थिती कशी असली ना तरी मी याच्यासोबत नेहमी नेहमी असणार आहे. आता मग
मी विचारू का? मला सांग, मी ज्यावेळेस तुला पहिल्यांदा मेसेज केलता
हां,
त्याच्यानंतर आम्ही फ्रेंड झालो. बरेच दिवस आम्ही फ्रेंडशिपमध्ये होतो. I think मंथमध्ये असेल असं काहीतरी मंथ असते.
तेव्हा मला आवडतच नसायचा.
त्यावेळेस ही काय मला भाव देत नव्हती. नंतर आमचं बॉन्डिंग चांगलं झालं, आम्ही फ्रेंड झालो. नंतर एक दिवस मी हिला प्रपोज केलं, तर ह्या मुलींनी एवढा भाव खाल्ला, एवढा भाव खाल्ला, या मुलींनी भरपूर भाव खाल्ला, भरपूर.
हा मग क्वेश्चन काय आहे ह्याच्यात?
नंतर सांगतोय मी,
बस.
नंतर ही कुठंतरी मला जाऊन हो बोलली, तर असं का केलं तू?
म्हणजे भाव का खाल्ला का?
हा,
हा, तर मला मला आहे ना, मी म्हणजे जेव्हा मला म्हणजे भरपूर प्रपोज वगैरे आलेले, पण मी कोणाला कधी नाही का हा म्हटलेच नाही. आणि याच्या बाबतीत कसं आहे, मला असं वाटलं का हा याच्याशी मी फ्रेंडशिप केली, पण म्हणजे हा माझे त्याचे फोटोज वगैरे, हा फोटोग्राफर असल्यामुळे त्याचे फोटोज वगैरे मला टॅग करायचा. तर मी पाहिलं की कोण मुलगा आहे ज्याचे इंस्टाग्रामला मला टॅग पडतात, म्हणजे मेन्शन वगैरे पडतात. तर मग मी पाहिलं, नंतर याची रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली मग बोललो आम्ही, म्हणजे फ्रेंड्स झालो, पण हा फ्लर्ट करायचा. मग त्यानंतर मग <laughs> हा फ्लर्ट करायचा. मी तशी थोडं कुठे चांगलं बोलायला लागलं का हा फ्लर्ट करायचा. मग मला असं वाटायचं की काहीतरी असंच उगाचच टाइमपास नाही का, त्याला कोण नाही म्हणून माझा टाइम उगाचच माझा टाइमपास करतोय तर नाही का. मग म्हणजे माझा असा ट्रस्ट नव्हता पटकन बसत की खरंच काय असेल म्हणून असं तसं. तर नंतर ना मग मी विचार केला की नाही का याचा स्वभाव वगैरे बघितला कसा आहे काय, नंतर ना मग हा म्हटले. <laughs> आता तू मला सांग की आपण जेव्हा फर्स्ट टाइम भेटलो ती डेट काय होती? डेट सांग आता.
फर्स्ट टाइम आपण डेट तर नाही आठवते मला, पण फर्स्ट टाइम आपण मूवीला गेलो होतो.
मूवीला गेलेलो हे मला पण आठवते.
हा, आणि डेट 26 का काहीतरी होती ना, I think.
डेट सांग मला. Yes, 26 October date होती.
येस, गोळी मारली मित्रांनो, गोळी मारली पण ती लागली बरोबर.
26 ऑक्टोबर. बच गया.
तू सांग मला, तू तुझ्या हाताने स्वयंपाक केलेला सगळ्यात फर्स्ट टाइम मला कधी खायला दिलता आणि काय दिलतं
<laughs> तुला आठवतंय?
सांग.
तुला आठवतंय का?
नाही सांग, तू सांग, तुला सांग.
<laughs> तुला नाही आठवत ना?
मी तुला विचारलंय, क्वेश्चन विचारलं. सगळ्यात पहिलं तुम्हाला काय दिलं तुझ्या हाताने बनवलेलं?
फर्स्ट टाइम आपण घरी होतो तेव्हा.
I don't know.
First time होतो तेव्हा चिकन दिलेलं का?
<laughs> बरोबर बरोबर, गोळी मारली, गोळी मारली, पण बरोबर आले, <laughs> बरोबर लागली गोळी.
गोळी मारली, बरोबर लागली गोळी. चिकन दिलेलं, घरी बनवलेलं मी चिकन आठवते मला. हा, तर माझा क्वेश्चन ना, मी काय मला विचारायचं होतं मी विसरले. जाऊ दे आता, आता नाही आठवत. तुला काय विचारायचं अजून?
मला काहीच नाही विचारायचं मित्रांनो.
आणि मला पण आता आठवत नाहीये.
सो हा ब्लॉग इथंच थांबवावा लागेल मला असं वाटतंय, कारण आम्ही हे नव्हतं केलं.
आम्ही आधी क्वेश्चनचं प्रिपरेशन नव्हते केलं की कोणते क्वेश्चन वगैरे विचारायचं, असं रँडमली आम्ही व्लॉग स्टार्ट केलेला आणि असं अचानकच विचारलं.
रँडमली आम्ही विचार
जर आम्हाला अजून म्हणजे काही विचारायचं असेल तर आम्ही नेक्स्ट व्लॉगमध्ये
ॲड नाही
हाच गेम आम्ही नेक्स्ट व्लॉगमध्ये परत खेळणार आणि मग तेव्हा बाकीच्या प्रश्नांचे उत्तर
आणि त्यावेळेस पॉइंट असणार आणि क्वेश्चन मी माझ्या मनाने तयार करणार नाही, ही हिच्या मनाने तयार करणार.
तयार करणार आणि तेव्हा पॉईंट्स.
सो हा ब्लॉग लगेचच पडल. हा ब्लॉग झाल्यानंतर तो ब्लॉग दुसरा तोच पडल, तर तुम्ही पाहालच त्या ब्लॉगमध्ये.
चलो चलो
चलो guys, bye bye.
bye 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 bye.